जर जी माणसं शहाणी आहे, जे व्यवस्थित 10च लोक ऐकत असू द्या, त्यांनी ऐकलं तर ज्यांना 90 जगायचे त्यांना मी नेहमी दोन गोळ्या देत असतो. या दोन गोळ्या जर घेतल्या रोज तर तुम्ही 90 पर्यंत तुम्हाला कुणी मारू शकत नाही. हा प्रारब्धात असेल, एखाद्या खालच्या मजल्यावर तुम्ही उभे, तिसऱ्या त्याच्या वरच्या मजल्यावर एखादी टाकी पडली तुमच्या डोक्यात, त्याला मी काय करू शकत नाही. पण ह्या दोन गोळ्या तुम्हाला 90 पर्यंत नेऊ शकतात, माझी गॅरंटी. पहिली गोळी सांगतोय बरं का, पहिल्या गोळीचं नाव आहे लहान मूल आणि दुसऱ्या गोळीचं नाव आहे म्हातारा माणूस. रोज एक तास लहान मुलात बसत जा आणि एक तास म्हाताऱ्या माणसात बसत जा, 90 पर्यंत जगायला अडचण येणार नाही. कारण लहान पोरग ऊर्जा देतो, ऊर्जा, आणि म्हातारा माणूस अनुभव देतो. लहान पोरग घरात भांडण झालेलं असू द्या आणि पोरग त्या नवरा बायको मधून जाऊ द्या, ते भांडण 15-20 मिनिटात मिटून जाते. नाही कळलं? ते वाटलं तर एखादा रट्टा खातं, पण ते दोघांना एकत्र करतं. हे तर ज्याच्या घरात पोरं नाही त्याच्या घर कसं असेल, मी कधी कधी कल्पना करतो का? <laughs> लक्ष देऊन ऐका बरं का. आणि दुसरी गोष्ट, लहान मुलामध्ये स्पंदन आहे. शब्द नीट आहे का? मी व्यवस्थित शब्द वापरतोय. ऊर्जा, स्पंदन हे शब्द समजून घ्या. दिसत नाही पण ती काम करते. तो हसला की आपल्याला आनंद होतो, तो बालक हसला की आपल्याला आनंद होतो, आणि तो रडला की आपण त्याला शांत करतो. ते स्पंदन आहे. त्याची ऍक्टिव्हिटी त्याच्या आईला आणि वडिलांना खुश करत असते. आजी आजोबाला मजा वाटत असते, कारण त्यांचंच रक्त येते. त्यांचा मुलगा आणि त्यांच्या मुलाचा मुलगा एवढाच कम्पेअर आहे. मुलाला वेळ नाही, नातू जरी माझ्याजवळ बसला तरी मला आनंद आहे. कळलं का बघा बरं का? म्हणून आजोबा हा लहान मुलाचा मित्र आहे. आणि ज्याला दीर्घकाळ लहान मुलं, म्हणून तुकाराम महाराजांचा अभंग तसाच आहे, लहानपण देगा. कळतंय का बाबा? वेड म्हणून ती मागणी केलेली नाहीये. आणि दुसरं उदाहरण सांगतो, म्हातारा माणूस, लहान मुलात एक तास घाला अनुभव आनंद मिळेल, आणि म्हाताऱ्या माणसात एक तास घाला अनुभव मिळेल.